पांढरे चंदन तस्करी, पुष्पा गँग मलकापूर शहर पोलिसांच्या ताब्यात. बावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपये किमतीचं चंदन जप्त. पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनं आयशर गाडीत एक कप्पा करून त्यात पांढऱ्या चंदनाची तस्करी करणाऱ्या आयशर गाडीला पाठलाग करून मलकापूर शहर पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या सतर्कतेमुळे पकडण्यात आलं. मलकापूरच्या इतिहासात पहिल्यांदा चंदन तस्करीची कारवाई करण्यात मलकापूर शहर पोलिसांना यश आलंय. हे ऐतिहासिक कारवाई म्हटली जाईल. लाखो रुपयांचं चंदन या कारवाईत जप्त केलंय. यातून तस्करीच्या आंतरराज्य रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक बुलढाणा रोडवरील वानखेडे पेट्रोल पंपाजवळ नाकाबंदी दरम्यान दिनांक सात जून सोमवार रोजी सायंकाळी ही कारवाई केली. या प्रकरणात पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाकाबंदी दरम्यान आयशर गाडी क्रमांक एम एच सोळा एई शहाण्णव सोळा गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने गाडी न थांबवता बोदवड रस्त्याने पळ काढला. पाठलाग करून गाडीला थांबवलं. सुरुवातीला चालकाने उडवाउडवीची उत्तर दिली. दरम्यान गाडीची झडती घेतली असता आयशर गाडीच्या ट्रॉलीत आत कप्पा दिसून आला. त्या कप्प्यात पांढऱ्या रंगाच्या युरिया थैल्यांमध्ये पांढरे चंदन असल्याचा संशय आला. पोलिसांनी आयशर गाडीला ताब्यात घेतलं. मलकापूर शहर पोलीस स्टेशन इथं आणलं. त्यानंतर वन विभागाशी संपर्क साधून त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून पांढरे चंदन असल्याची पुष्टी केली व पंचनामा केला. दरम्यान चालकाने सदर चंदन बीड येथून बुलढाणा, मलकापूर, बऱ्हाणपूर मार्गे मध्य प्रदेशात घेऊन जाणार जात असल्याचं पोलिसांना सांगितलं. या कारवाईत आठ क्विंटल सव्वीस किलो असा मोठ्या प्रमाणात पांढऱ्या चंदनाचा साठा जप्त केलाय. जप्त केलेलं हे चंदन बावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचं असून एकूण मुद्देमाल अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा जप्त करण्यात आला. प्राथमिक अंदाजानुसार जप्त केलेल्या चंदनाची किंमत यापेक्षाही अधिक असू शकते. तस्करी करून आंतरराज्यीय बाजारात चंदनाची विक्री करण्याचा डाव होता, अशी माहिती तपासात पुढे आली. तस्करीमध्ये मोठे माफिया गट सामील असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. या प्रकरणी मलकापूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंह चव्हाण, मलकापूर, बुलढाणा.
आज दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी बोदवड नाका या ठिकाणी सोळाशे ते अठराशे वाजेपर्यंत अचानक वाहन चेकिंग नाकाबंदी लावली असता नाकाबंदीत एस सी सिरसाट, त्याचप्रमाणे एस सी रोकडे, त्याचप्रमाणे पी सी सोनोने आणि पी एस आय शिंगारे हे कारवाई करत असताना आयशर क्रमांक एम एच सतरा ए यू शहाण्णव चौसष्ट या वाहनाला थांबवले. थांबण्याचा इशारा केला असता सदरचे वाहन न थांबता पुढे गेले. सदर वाहनाला पुढे जाऊन थांबवले असता सदर वाहनाचा जो चालक आहे त्याला नावगाव विचारले व वाहनामध्ये असलेल्या मालासंबंधित विचारणा केली. सदर वाहनाच्या चालकाने त्याचे नाव जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, वय वर्षे एक्केचाळीस वर्ष, राहणार इस्लामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. मालाबाबत त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चंदनाचा चंदनाचे लाकडे व भुसा असल्याबाबत माहिती दिली. त्यानुसार सदरची गाडी पोलीस स्टेशन मलकापूर शहर या ठिकाणी आणण्यात आली. आम्ही स्वतः तसेच मोताळा परिक्षेत्राचे परिक्षेत्राचे आर आर एफ ओ यांनी सदरची सदरच्या गाडीची पाहणी केली. सदर गाडीमध्ये आयशर गाडीमध्ये कप्पा बनवलेला असून सदर कप्प्यामध्ये प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या थैल्यांमध्ये चंदनाची लाकडे व चंदनाचा भुसा मिळून आला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्याने पंच सविस्तर पंचनामा केला. पंचनामामध्ये पोलीस आणि पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी सहभागी झाले. त्याचे मोजदाद करण्यात आले. त्याप्रमा त्यानंतर त्यानंतर पोलीस फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई सदरच्या कारवाईमध्ये जो मुद्देमाल मिळून आला त्यामध्ये एकूण चंदनाचे लाकूड असलेले सत्तावीस पोते, वजन स सहाशे एकोणतीस किलो, किंमत अंदाजे बावीस लाख एक हजार पाचशे रुपये. तसेच चंदनाचा जो लाकडी भुसा त्याचे भुसा मिळून आला त्याचे वजन अंदाजे दोनशे किलो, किंमत अंदाजे सत्तावीस सत्याऐंशी हजार चारशे रुपये. आणि वाहन जे जप्त करण्यात आले एम एच सोळा ए यू शहाण्णव चौसष्ट आयशर वाहन, या वाहनाची किंमत सोळा लाख रुपये, असे एकूण अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री निलेश तांबे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव श्री लोढा साहेब तसेच मलकापूर उपविभागाचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक श्री सुधीर पाटील साहेब यांच्या का यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
कुठं टाकणार आता हे? सदरचं जे आयशर वाहन आहे ते वाहन बीड मार्गे बुलढाणा मार्गे बऱ्हाणपूर एम पी या ठिकाणी जात असल्याबाबतचे चालकांनी सांगितलेले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.